अं, मुख्यमंत्री साहेबांची आम्हाला डेट मिळाली आणि आम्ही कार्यक्रमाची तयारी केली. महाराष्ट्रातून आज आमच्या अं, मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व अं, पोलीस पाटील या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहे. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला होऊन आभार प्रदर्शन मेळावा दिला. अं, पोलीस पाटलांचं सहा साडेसहा हजारावरून पंधरा हजार रुपये मानधन झालं आणि या मानधन अं, वाढीनंतर आम्ही मुख्यमंत्र्यांना वेळ मागितला की आम्हाला तुमचा एक आभार मानण्यासाठी एक अं, वेळ द्यावा. तर साहेबांनी आम्हाला अं, फोन करून सांगितलं की तुम्हाला कार्यक्रम घेण्यासाठी या आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आम्हाला हे सहा तारखेला त्यांनी नियोजन दिलं आणि या ठिकाणी आज हा कार्यक्रम होतोय.
कार्यक्रमाला किती पोलीस पाटील येणार आहेत? काय कसं नियोजन आहे?
अं, संपूर्ण महाराष्ट्रातून अं, नाही काही तर एक दहा हजार पोलीस पाटील अपेक्षित आहे.
अं, मुख्यमंत्र्यांकडून काय ऐकण्याची अपेक्षा आहे?
अं, मुख्यमंत्री साहेबांनी आमचं मानधन तर भरीव वाढ केली. अं, खूप दिवसापासून प- प्रलंबित मागण्या होत्या आणि आज अं, आम्हाला जे वयोवृद्ध पोलीस पाटील आहे त्याच्यासाठी साठ ते पासष्ट वर्ष वय वाढवून द्यावं ही आमची एक प्रामुख्याने मागणी आहे आणि पोलीस पाटलाला वेतन श्रेणी द्यावी ही आमची एक दुसरी मागणी आहे. किंवा मग आम्हाला चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करावं. आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही ह्या अं, इलेक्- अं, निवडणुकीच्या आधी आम्ही काहीतरी तुम्हाला देणार आणि ते आम्ही त्यांच्याकडून मिळवून घेणार.
काय नाव?
माझं नाव कारभारी रामहरी पाटील निगोटे. मी हडपसर पोलीस पाटील आहे आणि महाराष्ट्र राज्य अ, पोलीस पाटील असोसिएशन संघटनेचा अ, राज्य समन्वयक आहे.